या सृष्टीची निर्मिती त्रिदेवांनी केली, ब्रह्म, विष्णू आणि महेश. अनेक कथांमधून आपण ऐकलं असेल. तर बांधवांनो, भगवान शिवशंकर हे मूळ आहेत सगळ्या देवामध्ये. सगळ्या देवांचं मूळ म्हणजे भगवान शिवशंकर. भगवान शिवशंकरांची निर्मिती कशी झाली हे कुणालाही सांगता येणार नाही. तर बांधवांनो, भगवान शिवशंकराची महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मंदिर आहेत आणि ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी भगवान शिवशंकराचं शिवलिंग आहे. परंतु हे शिवलिंग निर्माण कसं झालं त्याची एक सुंदर रहस्यमय कथा आपण आज ऐकणार आहोत. अनेक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की शिवलिंग म्हणजे नक्की काय? अनेक कथाकारांनी उलट सांगण्यात आलं शिवलिंगाचं स्वरूप. शिवलिंग म्हणजे लिंग असं सांगण्यात आलं, परंतु ते महापाप आहे. तर बांधवांनो, शिवलिंगाची निर्मिती कशी झाली आणि कुठं निर्मिती झाली पहिलं शिवलिंग, हे प्रथमच यूट्यूबवरती आज आपण या रहस्याचा उलगडा करणार आहोत खराखुरा. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, ही भगवान शिवशंकराची कथा आहे. व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा, कारण सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे भगवान शिवशंकर, म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. तर बांधवांनो, क्षीरसागरामध्ये भगवान विष्णुदेव हे आराम करत होते. नागशयेवरती अगदी आराम करत होते. माता लक्ष्मी त्या ठिकाणी भगवंताचं पाय दाबत होत्या आणि त्याच ठिकाणी ब्रह्मदेव आले. ब्रह्मदेव आल्यानंतर ब्रह्मदेवानं पाहिलं की भगवान विष्णुदेव तर आराम करतात, झोपलेले आहेत. त्यांना राग आला की हे तर जिथं जाईल तिथं हे झोपतात, आराम करतात, ह्यांना सृष्टीचं पडलंय काय असं म्हणू लागले. आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवांना गर्व झाला होता की ब्रह्मदेवांना वाटू लागलं की चौऱ्याऐंशी लाख योनींची निर्मिती मी करतोय, सगळ्या जीवांची निर्मिती करतोय, म्हणजे मी श्रेष्ठ आहे. आणि इकडं हे विष्णुदेव तर झोपून राहतात, काय करतात? आवाज दिला देवादेव विष्णुदेवांना. भगवान विष्णुदेवांनी स्मित हास्य केलं आणि स्वागत केलं ब्रह्मदेवांचं. त्यांना सांगितलं, तुम्ही रागू नका, कारण तुमची निर्मिती, ब्रह्मदेवांची निर्मिती ही माझ्यापासून झाली अशी भगवान विष्णूंनी सांगितलं. बघा, बेंबीतून, कमळातून तुम्हाला सगळं जे ज्ञान दिलंय वेदांचं, हे मी दिलंय असं भगवान विष्णुदेव ब्रह्मदेवाला सांगत होते. महाभयंकर त्यांना राग आला त्या ठिकाणी ब्रह्मदेवांना. आणि ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंच्या बरोबर युद्ध करण्याची तयारी दर्शवली त्या ठिकाणी. बघा, युद्धासाठी तयार झाले स्वतः ब्रह्मदेव हंसावर बसून आणि ब्रह्मास्त्र काढलो. आणि इकडे सुद्धा भगवान विष्णुदेव गरुडावर बसून पशुपातक आपलं जे अस्त्र आहे ते त्यांनी काढलं आणि काढल्यानंतर सगळे देव घाबरले की आता ह्या दोघांचं, दोन्ही देवांचं जर युद्ध झालं आणि ही दोन्ही अस्त्र जर सोडली बात्यामधून, जी बाणामधून, तर संपूर्ण सृष्टीचा विनाश होऊन जाईल, प्रलय होईल सगळीकडं. सगळे देव घाबरले, हाहाकार माजला सगळीकडं आणि त्राहीमान त्राहीमान करत सगळे घाबरले, म्हणजे आता सृष्टीचा नाश होणार. परंतु या दोन्ही देवांचं युद्ध थांबवण्याची ताकद अखंड सृष्टीमध्ये फक्त देवादेव महादेवांच्याकडे आहे आणि सगळ्या देवांना माहिती आहे. म्हणून सगळे देव देवादेव महादेवांच्याकडे गेले, माफी मागू लागले, देवा तुम्ही अखंड सृष्टी वाचवा आता. अखंड सृष्टीचा मालक बांधवांनो, सगळ्या सृष्टीचं मूळ हे देवादेव महादेव आहेत. त्यांना काळजी होतीच, तुम्ही थांबा म्हणले, घाबरू नका. आणि त्या ठिकाणी दोघांचं युद्ध होणार होते, ही दोन्ही अस्त्र सुटणार त्याच क्षणी त्या दोघांच्या मध्ये एक मोठा खांब तयार झाला, स्तंभ तयार झाला, मोठा स्तंभ की वरती बघितलं तर त्याचा शेवट कळत नव्हता आणि मूळ तर खाली कळत नव्हतं. या ठिकाणी युद्ध थांबलं गेलं दोन्ही देवांचं. देवादेव विष्णुदेव म्हणाले की हे ब्रह्मदेवा, आता तुम्ही या स्तंभाचा, आता हे स्तंभ निघाल्याशिवाय, बाजूला झाल्याशिवाय आपल्याला तर काही युद्ध करता येत नाही. या स्तंभाचं जे टोक आहे ते टोक कुठपर्यंत तुम्ही पाहावयात जा आणि मी मूळ खाली पाहावयात जातो. जो कोणी या स्तंभाचं मूळ आणि सुरुवात जो पाहिल तोच सर्वश्रेष्ठ या ठिकाणी पृथ्वीवर मानला जाईल आणि त्याची पूजा अर्चा केली जाईल. बांधवांनो, हे सगळं जे भांडण आहे ना, हे श्रेष्ठ कोण आहे याच्यासाठी हे भांडण चाललं होतं बघा. अहो लगेच ब्रह्मदेव आपल्या हंसावरती बसले आणि त्या स्तंभाच्या टोकाच्या दिशेने वरती गेले. आणि ज्याला अखंड सृष्टीचा ज्यांना मालक म्हटलं जातं भगवान विष्णुदेव, अतिशय शांतता बघा, संयम त्यांच्याकडे होता. भगवान विष्णुदेव शुक अवतार त्या ठिकाणी घेतला आणि या स्तंभाच्या मुळाकडे गेले. स्वतः विष्णुदेव कितीतरी खाली गेले, परंतु समजी स्तंभाचा शेवट हा त्यांना मिळत नव्हता. इकडे वरती ब्रह्मदेव गेलते आणि ब्रह्मदेव स्तंभाच्या दिशेनं जाता जाता त्या ठिकाणी बांधवाने एक केतकीचं फुल पडलं वरून. ते फूल होतं देवादेव महादेवांच्या डोक्यावर ठेवलेलं फुल होतं बघा. ते फुल खाली पडलं, ब्रह्मदेवानं पाहिलं फुल येते, अहो लगेच थांबवलं त्या फुलाला. कारण अखंड सृष्टीमध्ये सगळ्या जीवांची निर्मिती, फळ फुलं, सगळ्या झाडं, सगळ्यांची निर्मिती कोण करतं? ब्रह्मदेव. लगेच केतकीच्या फुलाला थांबवलं आणि त्या फुलाला विचारलं की तू कुठून आलाय? त्या केतकीच्या फुलानं सांगितलं की मी देवादेव महादेवांच्या डोक्यावरून आलोय. डोक्यावर फुल होतं बांधवांनो. त्या फुलाला सांगितलं की या स्तंभाचा शेवट कुठं आहे? ते शेवट या स्तंभाचा. अहो त्या फुलाने सांगितलं मी आता अर्ध्या स्तंभापर्यंत आलोय, कितीतरी काळ गेला मला या फक्त अर्ध्या स्तंभापर्यंत येण्यासाठी, त्यामुळे या स्तंभाचा टोक मला माहीत नाही, त्या केतकीच्या फुलानं सांगितलं बघा. पण बांधवांनो विचार करा की या स्तंभाचं टोक कुठं असेल.
परंतु सगळं हे ब्रह्मदेवानं निर्माण केलंय म्हणून ब्रह्मदेवानं दबाव टाकलाय केतकीच्या फुलावरती. बघा, त्या फुलाला सांगितलं टोकावरून आलोय असं तू सांगायचं. आणि ब्रह्मदेव या टोकापर्यंत आले होते, त्यांनी टोक पाहिलं, कुणी विचारलं तर तू असं सांग. ज्या केतकीच्या फुलानं त्या ठिकाणी ते मान्य केलं बघा, सांगितलेलं ब्रह्मदेवाने ऐकलं ब्रह्मदेवाचं. आणि इतक्या क्षणात देवादेव विष्णुदेव त्या स्तंभाच्या मुळाकून आले, खालून शोधण्यासाठी गेले ते बघा. ब्रह्मदेवाने विचारलं की विष्णुदेव, तुम्हाला या स्तंभाचं मूळ सापडलं का? तर बांधवांनो, त्या ठिकाणी विष्णुदेवानं सांगितलं की मला मूळ सापडलं नाही. खरे बोलले बघा देव त्या ठिकाणी, कारण ते विष्णुदेव आहेत, श्रेष्ठ आहेत, संयम आहे त्यांच्याकडे. ते खरे बोलले की मला या स्तंभाचं मूळ सापडलं नाही. विष्णुदेवांनी विचारलं की ब्रह्मदेवा, तुम्हाला सापडलं का टोक त्याचं? त्यावेळेला ब्रह्मदेवाने सांगितले की मला टोक सापडलं या स्तंभाचं. पुरावा काय? विचारा या केतकीच्या फुलाला. केतकीचं फुल त्या टोकावरतीच होतं. केतकीच्या फुलानं सुद्धा मान आपली डोलवली. हा म्हटलं म्हणजे की ब्रह्मदेव टोकापर्यंत आलते. हे ऐकून बांधवांनो, त्या ठिकाणी स्वतः ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, या सृष्टीचं मूळ स्वरूप देवादेव महादेव त्या ठिकाणी आले. आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी खोटं बोलल्यामुळं त्या ठिकाणी महादेवांना राग आला. पटकन ब्रह्मदेवांचं शिर हे महादेवांनी त्या ठिकाणी उडवलं. ब्रह्मदेवाला बघा पहिली पाच शिरं होती, चारच शिरं त्या ठिकाणी आता आहेत. आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला शाप दिला की हे ब्रह्मदेवा, तू खोटं बोललास म्हणून अखंड सृष्टीमध्ये तुझी कुठेही पूजा होणार नाही, पूजाच होणार नाही, कुठं मंदिर बी नसणार. बांधवांनो, ही सगळी घटना जी घडली ही लोभापाय घडली बघा. मान मर्यादा पाहिजे म्हणून घडलं बघा. कित्येक लोक समाजामध्ये असतात की मान मर्यादासाठी भांडत असतात. मान मर्यादा ही भांडून कधी मिळत नाही बघा, सत्याच्या पाठीमागं असते. पण या ठिकाणी ब्रह्मदेवाला लोभापाय ब्रह्मदेवाची कुठेही पूजा होणार नाही असा शाप त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी दिला. बांधवांनो, विचार करा, ध्यान देऊन ऐका. ही केतकीचं फूल आहे, ते सुद्धा खोटं बोललं म्हणून या केतकीच्या फुलाला शाप दिला देवादेव महादेवांनी की हे केतकीच्या फुला, अरे मी तुला डोक्यावरती ठेवलं माझ्या पूजनासाठी, परंतु या ठिकाणी तू खोटं बोललंस, तुला शाप देतो. केतकीला सांगितलं की इथून पुढं अखंड या सृष्टीमधली सगळी फुलं मला चालतील पूजासाठी, परंतु तुझं फुल मला चालणार नाही. जर एखाद्या भक्ताने केतकीचं फुल जर वाहिलं तर त्याला पाप लागल. या ठिकाणी हा केतकीच्या फुलाला सुद्धा शाप दिला. तर बांधवांनो, हा जो स्तंभ आहे हा स्तंभ म्हणजेच शिवलिंग आहे, पृथ्वीवरचं पहिलं शिवलिंग, अखंड या ब्रह्मांडामधलं पहिलं शिवलिंग आहे बघा हे. तर बांधवांनो, लिंग म्हणजे प्रतीक, भगवान शिवशंकराचं प्रतीक. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे अनेक कीर्तनकार आहेत. उदाहरणार्थ बांधवांनो, कथाकार या शिवलिंगाचं स्वरूप वेगळ्या पद्धतीने सांगणारी लोकही आहेत.
परंतु बांधवांनो, लिंग याचा अर्थ प्रतीक आहे, चुकीचा अर्थ लावू नका त्याचा. लावणाऱ्यांनी लावला परंतु त्याला महापाप घडलं. जसं की बांधवांनो, पुरावा देऊन सांगतो की भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणजे शालिग्राम आहे बांधवांनो. शिला, शालिग्राम शिला म्हणजे दगड, हे भगवान विष्णू देवांचं प्रतीक आहे. तसंच लिंग म्हणजे भगवान शिवशंकराचं प्रतीक. आता बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक शिवलिंग आहेत, अनेक मंदिर आहेत, परंतु पहिलं शिवलिंगाची निर्मिती झाली कुठं, ती जागा कुठे आहे, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताल. तर बांधवांनो, चेन्नईमधलं अरुणाचल, दक्षिण भारतातलं, तर बांधवांनो त्या ठिकाणी पहिलं रमण महर्षी राहत होते, त्या ठिकाणी घटना घडलेली आहे बघा. म्हणजे हे शिवलिंग प्रथम त्या ठिकाणी तयार झालं. पहिली पूजा शिवलिंगाची झाली कधी ते सुद्धा पाहूया आपण. बांधवांनो, महाशिवरात्री म्हणजेच पहिली ही पूजा झाली बघा शिवलिंगाची. तर बांधवांनो, या स्तंभाच्या ठिकाणी ही सगळी घटना घडल्यानंतर देवादेव महादेवांनी विष्णू देवांना सांगितलं की अखंड सृष्टीमध्ये तुमचा जय जयकार होईल आणि तुमची पूजा होईल. विशेष म्हणजे बांधवांनो, भगवान शिवशंकरांनी सांगितले की ज्या ज्या ठिकाणी माझं शिवलिंग आहे, ज्या ज्या ठिकाणी माझं तीर्थ आहे, त्या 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 ठिकाणी भगवान विष्णुदेव तुमची पूजा होईल बघा. आणि विष्णुदेवांनी सुद्धा सांगितलं भगवान शिवशंकराला की हे भगवान शिवशंकर, हे अधिदेव आहेत ते सगळे, त्यांना सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी माझं स्वरूप असेल त्या त्या ठिकाणी तुमची पूजा होईल बघा. म्हणजे भगवान शिवशंकराचं ज्या ठिकाणी स्थान आहे त्या ठिकाणी विष्णूंची सुद्धा पूजा होईल आणि ज्या ठिकाणी विष्णूंचं स्थान आहे त्या ठिकाणी भगवान शिवशंकराची पूजा होईल बघा. अनेक मोठी मोठी तीर्थ आहेत त्या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पहा, हे दोन्ही एक आहेत, हरिहराची जोड आहे बघा. या महाराष्ट्रामध्ये जे पंढरपूर आहे तीर्थ, साडेतीन कोटी तीर्थांचं फळ एकाच ठिकाणी मिळतं. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरीचा पांडुरंग आहेत, विटेवरती उभे आहेत आपल्या भक्तासाठी. त्या ठिकाणी आपण जाऊन पहा, भगवंताच्या माथ्यावरती शिवलिंग आहे बघा, शिवशंकराला डोक्यावरती घेतले बघा. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तीर्थ आहेत भगवान विष्णूंची त्या ठिकाणी शिवलिंग हे असतंच, शिवलिंगाची पूजा होते. आणि ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग आहेत त्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा होते बघा. अशा अनेक उदाहरणं देऊन मी सांगेल. काशी ही महादेवांची नगरी, परंतु या महादेवांच्या नगरीमध्ये भगवान विष्णूंची पूजा ही होतेच त्या ठिकाणी. तर बांधवांनो, अशा प्रकारे हे प्रथम शिवलिंग तयार झालं आणि या प्रथम शिवलिंगाची पूजा महाशिवरात्री दिवशी झाली. सुंदर अशी शिवलिंगाची कथा ही जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या वेळेला आपल्या घरातील लहान मुलं आपल्याला शिवलिंगाविषयी विचारतील, हे शिवलिंग म्हणजे काय, तर बांधवांनो या शिवलिंगाची थोडक्यात माहिती आपल्या मुलाबाळांना नक्की सांगा की शिवलिंग म्हणजे भगवान शिवशंकराचं हे प्रतीक आहे, हे नक्की सांगा. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय असे कमेंट नक्की द्यावं. जय हिंद, जय भारत.